स्वयंपाकघरातील या 6 चुका टाळा आणि हे सोपे वास्तू उपाय अवलंबा. घरात वाढेल सकारात्मकता. स्वयंपाकघर हे घरातील सर्वात महत्त्वाचं स्थान आहे, कारण इथूनच कुटुंबाच्या आरोग्याची, ऊर्जेची आणि आनंदाची सुरुवात होते. मात्र अनेकदा आपण स्वयंपाकघरातील छोट्या चुका दुर्लक्षित करतो, ज्यामुळे नकळत तणाव, संघर्ष आणि खर्च वाढतो. वास्तुशास्त्रानुसार जर स्वयंपाकघर योग्य दिशेत आणि व्यवस्थित असेल तर घरात सकारात्मकता आणि समृद्धी वाढते. चला तर मग जाणून घेऊया स्वयंपाकघरातील अशा 6 चुका ज्या टाळणं अत्यंत गरजेचं आहे. खूप जण व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करायला विसरतात. तुम्ही त्यातले नका बनू. लगेच सबस्क्राईब बटन दाबा आणि परिवारात सामील व्हा. 1. गॅस शेगडी चुकीच्या दिशेने ठेवणं. वास्तुशास्त्रानुसार गॅसची शेगडी नेहमी आग्नेय दिशेने ठेवावी, जी अग्निकोण मानली जाते. जर तुम्ही शेगडी उत्तर किंवा पश्चिम दिशेला ठेवली असेल तर त्यानं मानसिक ताण आणि आर्थिक समस्या वाढू शकतात. जर दिशा बदलणं शक्य नसेल तर गॅस शेगडीजवळील भिंतीवर लहान लाल स्टिकर किंवा लाल रंगाची सजावट करा. यामुळे ऊर्जा संतुलित होण्यास मदत होईल. 2. स्वयंपाकघर खराब किंवा अव्यवस्थित ठेवणे. स्वयंपाकघर खराब किंवा अव्यवस्थित ठेवल्याने केवळ आरोग्यावर परिणाम होत नाही, तर नकारात्मक ऊर्जा देखील वाढते. जेवलेली भांडी तशीच ठेवणे, स्वयंपाकघरातील ओटा किंवा जमिनीवर विखुरलेल्या वस्तू घरात तणाव आणि नकारात्मकता वाढवतात. वास्तुतज्ज्ञांच्या मते स्वच्छ आणि व्यवस्थित स्वयंपाकघर सकारात्मक ऊर्जा आणि संतुलित घराचे वातावरण राखते. 3. आग आणि पाणी एकत्र बाजूलाच असणे. गॅस शेगडी, सिंक किंवा वॉटर फिल्टर एकमेकांजवळ ठेवणे वास्तूमध्ये अशुभ मानले जाते. आग आणि पाण्याच्या ऊर्जेचा एकमेकांशी संघर्ष होतो आणि त्यामुळे या गोष्टी देखील तुमच्या किचनमध्ये एकत्र असतील तर घरात कौटुंबिक संघर्ष, मतभेद आणि अनावश्यक खर्च होऊ शकतात. जर हे दोन्ही गोष्टी जवळपास असतील तर त्यामध्ये लाकडाचा तुकडा किंवा बोर्ड लावावा. 4. स्वयंपाकघरातील जुनी भांडी, तुटलेली भांडी साठवणे. स्वयंपाकघरातील वस्तू नीट न ठेवणे किंवा जुनी भांडी, रिकामे डबे आणि खराब झालेले पदार्थ साठवणे वास्तूनुसार अशुभ मानले जाते. यामुळे तुमच्या घरात नकारात्मक ऊर्जा वाढते आणि आर्थिक समस्या उद्भवते. यापासून सुटका मिळवण्यासाठी महिन्यातून एकदा स्वयंपाकघर स्वच्छ करणे आणि अनावश्यक वस्तू काढून टाकणे आवश्यक आहे. 5. योग्य प्रकाश आणि व्हेंटिलेशनचा अभाव. स्वयंपाकघरात प्रकाश आणि हवेचे योग्य संतुलन असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. स्वयंपाकघरात सतत अंधार किंवा खराब व्हेंटिलेशन एनर्जी असेल तर ते घरातील व्यक्तींना कमकुवत करू शकते. दिवसा स्वयंपाकघरात पुरेसा नैसर्गिक प्रकाश आणि व्हेंटिलेशन पोहोचेल याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. 6. स्वयंपाकघराचा रंग आणि सजावट.
स्वयंपाकघरातील रंग देखील ऊर्जेवर परिणाम करतो. पिवळा, नारंगी आणि हिरवा असे हलके आणि चमकदार रंग सकारात्मक ऊर्जा वाढवतात. गडद किंवा खिन्न रंग नकारात्मक ऊर्जा वाढवू शकतात. तुमच्या स्वयंपाकघरातील सजावटीमध्ये स्वच्छ आणि सकारात्मक चिन्हे असलेल्या वस्तूंचा समावेश करा.
तर मैत्रिणींनो,
स्वयंपाकघरातील या 6 छोट्या चुका टाळून जर तुम्ही हे सोपे वास्तू उपाय अंमलात आणले तर तुमच्या घरात नक्कीच सकारात्मकता, शांती आणि समृद्धी वाढेल. लक्षात ठेवा, घरातील ऊर्जा बदलायची असेल तर सुरुवात स्वयंपाकघरापासूनच होते. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, आपल्या कुटुंबियांशी आणि मित्रांशी शेअर करा. अशाच उपयुक्त घरगुती माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नव्या विषयासह. तोपर्यंत घरात ठेवा सकारात्मकता आणि आयुष्यात ठेवा समाधान. धन्यवाद.